कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. दास राम नामी रंगे राम होई दास. एक एक धागा गुंते धागा गुंते, रूप ये पटास, रूप ये पटास. राजा घनश्याम कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम.
नमस्कार. संतश्रेष्ठ कबीरांसाठी साक्षात प्रभू रामचंद्रांनी शेले विणण्याची आख्यायिका आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण साक्षात प्रभू रामचंद्रांसाठी जो शेला विणला जात आहे त्या उपक्रमामध्ये सहभागी होऊन हनुमंताच्या भक्तीने यातील दोन धागे विणण्याची संधी मिळावी हे परमभाग्यच. सौदामिनी हँडलूम्सच्या अनघाताई घैसास यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा शेला, ज्याला लाखो भक्तांचा हातभार लागलेला आहे, तो अतिशय पवित्र आहे आणि साक्षात रामचंद्रांच्या मूर्तीवर परिधान झालेला बघण्यासाठी आपणही सर्वजण उत्सुक आहोत, नाही का? जय श्रीराम.